ओम शांती. 6 नोव्हेंबर 1987. या मुरलीचं नाव आहे निरंतर सेवाधारी बनण्याचे साधन, चार प्रकारच्या सेवा. आज विश्व कल्याणकारी विश्व सेवाधारी बाप आपल्या विश्व सेवाधारी सहयोगी मुलांना पाहत आहेत. याद आणि सेवेचा बॅलन्स ब्राह्मण जीवनात बाप दादा आणि सर्वश्रेष्ठ ब्राह्मण आत्म्यांद्वारा आशीर्वादाचा पात्र बनवतो. या संगम युगातच ब्राह्मण जीवनात परमात्मा आशीर्वाद आणि ब्राह्मण परिवाराचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून या युगाला आशीर्वादाचे युग म्हणतात, महान युग म्हणतात. स्वतः बाबा प्रत्येक श्रेष्ठ कर्म, प्रत्येक श्रेष्ठ संकल्पाच्या आधारावर प्रत्येक ब्राह्मण मुलाला प्रत्येक वेळी मनापासून आशीर्वाद देत राहतात. हे ब्राह्मण जीवन परमात्मा आशीर्वादाच्या पालनेत वाढणारे जीवन आहे. भोलानाथ बाप सर्व आशीर्वादाच्या झोळ्या मुलांना देत आहेत. पण हे सर्व आशीर्वाद घेण्याचा आधार आहे याद आणि सेवेचा बॅलेन्स. जोपर्यंत निरंतर सेवाधारी बनत नाही तोपर्यंत नेहमीसाठी आशीर्वादाचा अनुभव होऊ शकत नाही. जसे वेळेप्रमाणे संधी मिळेल तेव्हा प्रोग्रामप्रमाणे सेवा करता, तसे बाबांचे आशीर्वाद, परिवाराचे आशीर्वाद मिळतात, पण नेहमीसाठी नाही. एक आहे स्वतःची सेवा. स्वची सेवा म्हणजे स्वतःवर संपन्न आणि संपूर्ण बनण्याचे अटेन्शन ठेवणे. ज्ञानस्वरूप, यादस्वरूप, धारणास्वरूप सगळ्यांमध्ये संपन्न बनायचेच आहे.
नंतर दुसरी आहे विश्वसेवा. विश्वसेवा जी वेगवेगळ्या साधनांनी, वेगवेगळ्या पद्धतीने, वाणीने वा संबंध संपर्काने करतात. तिसरी आहे यज्ञसेवा, जी की तन आणि धनाने करत आहात. चौथी आहे मनसा सेवा. शुभ भावना, श्रेष्ठ कामना, श्रेष्ठ वृत्ती, श्रेष्ठ व्हायब्रेशनने कुठेही राहत असताना अनेक आत्म्यांची सेवा करू शकता. याची विधी आहे लाईट हाऊस माईट हाऊस बनणे. लाईट हाऊस एकाच जागेवरून दूर दूरपर्यंत सेवा करू शकते. यासाठी लाईट माईटने संपन्न बनण्याची आवश्यकता आहे. नेहमी मन बुद्धी व्यर्थ विचारांपासून मुक्त पाहिजे. मनमनाभवच्या मंत्राचे सहज स्वरूप पाहिजे. चारही सेवामधून कोणती तरी सेवा करत असाल तर सहज निरंतर सेवाधारी बनून जाल. नेहमी बिझी असल्यामुळे सहज मायाजीत बनून जाल. 24 घंटे सेवाधारी बनायचे आहे. जसे वाणीने सेवा करणाऱ्यांचे मार्क जमा होतात, तसेच यज्ञसेवा वा स्वतःची सेवा वा मनसा सेवा याचे पण इतकेच महत्त्व आहे. ब्राह्मण जीवन म्हणजे निरंतर सेवाधारी सहजयोगी. जशी यादसाठी अटेन्शन ठेवता तसेच सेवेसाठीही लक्ष ठेवा. जसे यादमध्ये वेगवेगळ्या स्थितीचा अनुभव करता, कधी बीजरूपचा, कधी फरिश्ता रूपचा, कधी मननचा, कधी रूहरुहांचा. स्थिती वेगळी वेगळी असल्यावरही यादच्या विषयात निरंतर याद मध्ये मोजता. तसेच सेवेतही वेगळे वेगळे रूप असावे. सेवेशिवाय जीवन नाही. प्रत्येक श्वासात याद आणि प्रत्येक श्वासात सेवा असेल तर याला म्हणतात बॅलेन्स.
अशाच वेळी आशीर्वाद प्राप्त होण्याचा अनुभव नेहमी करत राहाल. मनातून आवाज निघेल, आशीर्वादानेच पालना होत आहे. आशीर्वादानेच उडती कलेच्या अनुभवात उडत आहोत. सफलता नेहमी जन्मसिद्ध अधिकाराच्या रूपात अनुभव करता येईल. मास्टर त्रिकालदर्शी स्थितीचा अनुभव होईल. विजय झालेलाच आहे हा निश्चय आणि नशा नेहमी अनुभव होईल. ओम शांती.